एवढ्या लवकर सकाळ सकाळ डाळ शिजाय घातली होती ना, तर आता सकाळच्या सात वाजल्या, त्या सात वाजता बरोबर डाळ शिजली या. तर आता ह्याची येळवणी काढून घ्यायची या. पूनमताई गेल्या टीप आणायला, आता त्या टिपामध्ये आम्ही येळवणी काढणार आहे. मी तर पोळ्याच्याच नादाला लागणार आणि पुरणाच्या नादाला लागणार आहे. मी बाकीचं काय सुद्धा करणार नाही. मला बाकीचं काय करू वाटत नाही. मला पोळ्याला भारी येतात. तुम्हाला आवड म्हणजे तुम्हाला माहिती आहे का मला पोळ्या येतात म्हणून पुरणपोळ्या. काय काय बायांना का नाही भाकरी सुद्धा थपा येत नाही, काय काय बायांच्या भाकरी फुगत पण नाही. बघा मला आई बाप नसली म्हणून काय झालं, मला पोळ्या येतात त्या, मला भाकरी येतात, मला चपात्या येतात. आणि माझं माझी पोळी असू द्या नाही तर भाकर असू द्या नाही तर चपात्या असू द्या, सगळ्या फुगत्या त्या टमच्या टम. तसल्या कडक आणि डिळबिळीत आणि कच्च्या पक्क्या तशा राहत पण नाहीत. म्हाताऱ्या माणसावानी का नाही पोळ्या भाकरी चपात्या येतात मला. मग मी म्हणलं बाकीच्या कामाला ला लागत नाही, मी मी पुरण बी वाटू लागते म्हणलं आणि पोळ्या बी करू लागते म्हणलं. हाय का नाही? बाया लय मोठ्या आहेत त्या, पण काय असा कार्यक्रम असला ना जेवढ्या बाया असत्या ना तेवढ्या कमीच पडते त्या. मी इरीवारी नका का काम करना, माझ्या घरी नका का काम करना, पण असा कुणाचा कार्यक्रम असला मी तिथं गेली ना, जिथं चान्स भेटतो तिथं करते मी काम. तर काय कमेंट्स मला अशा आल्या होत्या की तू पांडुदादाच्या इथं काहीच काम केलं नाही. तिथं भरपूर होते, किचनमध्ये जायला चान्सच नव्हता. मला किचनमध्ये पण करू वाटत नाही, कारण किचनमध्ये असं उभं राहायला आणि हे ते लय ही होतं आणि माझ्या वाटणीला तिथं काय काम पण आलं नव्हतं. आणि तिथं माझी तब्येत पण बरी नव्हती ना. अजून काय आली नाही ती, पण येतेली पांडुदादा आणि ती येतेली, त्यांना पण बोलवलंय ना.
इथं आहे, मी तुला तिकडे किती पुढं.
तुम्हाला तिकडे हुडकत होते, कावे आली बघा. तर चला आता पूनम ताई येतेल्या, व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
बोल बोल. साडीवर आवरा.
इजवायचंच नाही,
काय नाही, थोडं भात घालायचं.
इजवलं की आता पाणी होत
आता होत.
लयच पेटायला लागलं.
काय मस्त आहे ना. आणू हाय की नाही वाजता?
टोपला म्हणजे नितळत नाही चटका देऊन. मोठं पातेलं आहे ना, तर थोडं झाळायला व्हायचं.
तर हा बघा, ही अशी येळवणी काढली, म्हणजे जास्त असल्यामुळे ह्याच्या टोपल्यात काढली ना.
हा.
मी आता पहिल्यांदा बघितली होती अशी येळवणी काढलेली, नाहीतर मी ह्याच्या पूर्णाच्या चाळणात नाही तर
नाही नाही, नितळ नितळ पूर्ण चाळण्यातच असते थोडं असल्यावर, पण लय
नाहीतर आपलं ताट असं आडवं लावायचं आणि थोडीशी चापट ठेवून त्यातनं येळवणी गाळायची. शिजली चांगली आहे का नाही?
हा, डाळ लय मस्त शिजली.
हे तर बघा, येळवणी काढून घेतली. ह्या ह्या टोपल्यात थोडीशी जागा कमी पडली म्हणून दुसरं टोपलं आणायला गेलं. आता हे टोपलं साईडला ठेवायचंय. आणि मी काय केलं माहितीये का, मला वाटलं हे लाकडं इजवायच्यात, मी आता पाणीच ओतलं. आता माहिती म्हणजे नाही का, पूनम ताई म्हणल्या की आता भात शिजायला टाकायचं आहे, लय नका पाणी होतं त्याच्यावर. मी म्हणलं आता इजवलं की म्हणलं. आता इथली टीप ही काढली की
ती कशात ठेवायचं पण येईल नाही तर ती पाठी नाही भेटत.
ह्याच्यावर तांदूळ
काय झालं? बडी टाकते.
निलेश दादा आता देवाला जाऊन आलं आणि त्यांना लावलाय भंडारा. तर बघा, इथं येळवणी काढून झाली, डाळ सगळी मोकळी फटफटीत करून घेतली, त्यातलं पाणी ना पाणी गाळून काढलं या. आता त्यात ह्यामध्ये हे करून घ्यायचं आहे का ना.
हा, गोळ टाकायचा.
आता ह्याच्यात गुळ टाकायचा आहे आणि ही ही करायचं असेल ना गरम
हा हा, चटका द्यायचा.
हं चटका. पोळ्या करायची पण पद्धत असते का नाही कुणा कुणाची वेगळी वेगळी आहे का नाही?
हा,
कोण कोण साखर पण टाकतं, सिटीमधील बाया तर साखर टाकतात.
साखर पण टाकते ते, गोळ पण टाकते ते.
म्हणजे एका सिटीतल्या कार्यक्रमाला मी गेलते ना, तेव्हा बघितलं होतं त्यांना.
हा, आमटीला डाळ कशात काढायची?
काढ आमटी काय ती सूट बडीशेप काढून काढून घेतली तुझी.
ह्या बहुल्यात
मोठं पातेलं गुतवायचं ते थोडी काढायची.
आमटीला थोडी डाळ काढली.
चांगला आहे का पातेलं?
कळशी झाकण
चांगलं की ह्या कळशीवर जा.
होय का? कसं आता ह्यात बसल्या निघायचं.
आपटायच्या ही दुर्डी.
हं. ह्यातलं पण खूप वरलं थोडं थोडं हे कर.
डब्यात बस.
तुला येळवण कमी निघलंय.
डाळीचं होते की बरं.
येऊ का झाकून ठेवू?
होय.
ते पातेल्यात जडतो.
तुम्ही पुन्हा ताईच्या बोलाय
आजी चुलतेची तुझी आईचं चुलते.
आजी आजी चुकते रे.
धुवावं लागतं. निघ ना की. खाली साठून देऊ लागतं त्याला.
निघलं निघलं.
आजी आजी आजी. हा घे की मग तिच्या कोण घ्यायचं तर तिघं जाऊन माझा हात भरलाय बा डाळीने. हलवा हलवा हलवा.
व्हिडिओ वाल्या माणसांचं कसं आहे बघा, व्हिडिओ बी करायला लागतंय, काम बी करायला लागतंय. काम करावं तर व्हिडिओ राहतोय, आणि व्हिडिओ करावं तर काम राहतंय, आणि काम करावं तर ते काय म्हणतात, व्हिडिओ करावं तर झालं बा लाकडं ह्यात.
बघू. हा.
ए काय बे
जळणारा लागला लाकडं. तिथं आहे एक लाकूड असं मोठं.
तांदूळ आणा की
ती परतू एक पातेल्याला निर्मा लावते एका भाताला.
तवर एवढं तांदूळ निवडलेले आहेत का?
आणि एवढा नाही लय वेळा कालच्या सारखं तळायचं. याला रेशनच्या तांदळाचाच भात लागतो.
रेशन चांगलं लागतं या.
आमटीत मिसळतंय हो म्हणजे.
हे टाक थोडं मीठ, हे तुझा कोरडा हात आहे.
गुळ लय होईल वाटते मला.
किती डाळ आहे? चार किलो आहे ना?
आता चार किलो आहे ना.
मग मग तीन किलो गुळ लय होय. नाही लय होत.
तर इथं गुळ टाकाय काय टाकलं ते?
मीठ
ही मीठ टाकलंय थोडस
बस.
टाक अजून थोडं.
आपलं चवीपुरतं.
हा.
इकड तिकडनं दिसतं का गावी?
जाळ लागतो का नाही?
लागतोय की.
खीर नाही ना करायची?
नाही.
सगळ्याला टाकते का?
लय होईल.
हा, लय होईल.
ही सूट बडीशेप टाकली बघा आता. आपल्याला सवय आहे अर्धा किलो पावशेर आणि डाळ शिजवायची. ही लय मोठा असल्यामुळे तुम्हाला बरं जजमेंट माहिती आहे.
हात फिरतंय की त्याच्यावर असल्यावर किती आहे.
टाका अजून थोडं.
टाक.
टाक. माशी असं करा मग सगळं वारीनं टाक. हा, राहू दे तेवढं, कशाला लागत.
त्यातला गुळ ठेवूया थोडा, होईल गुळ गुळ नाही अठरा आहे, थोडी साखर टाकूया पावशेर तरी.
हा, बरं ठेवू दे ना पातेला जाळ लावू दे.
ही कुठे
फुकारी आहे की आणली होती की मी फुकारी.
नाही आहे का तिथं जाळ फुकाय?
नाही नाही, काळी फुकारी लोखंडाची नाही. फुकारी शिवाय जायला लागल.
इथं ह्यांना हे सगळं टाक लागला जाळ. इथं कोण कोणाला काम सांगत नाही, आपल्या आपल्या मनानं करायला लागतं, आहे का नाही आजी?
हा, आपलं.
मात्र आजी म्हणू बी वाटत आहे ह्यांना, मावशीच म्हणा वाटायला लागलंय, आजीवारी वाटणार बी त्या.
हा, धरा जरा. थोडं ठेवायचं म्हणले काय गुळ? नाही, सगळा गुळ लागतो थोडा.
हा ना, सगळं लागलच.
माझं किती झालं?
हाय की गोळा
ह्यातला ठेवलाय ना थोडा खडा काढून?
हाय ठेवलाय.
मगाशी ठेवलाय. हा
ठेवलाय का? मग लागतोय गुळ एवढा.
लागतोय.
मग टाकू की मग साखर थोडी.
थोडी साखर टाकावी म्हणली होती.
गोड जेवढ्या पोळ्या असेल तेवढं चांगलं लागतं. काय कर उलताना पळीनं हलवा येत नाही.
हा ना, घुस नाही का?
कसला जार आहे हलवाय त्यावर.
आण मग जा. नाही नाही हलवा येत. खरा खरा हलवा लागला करतो खाली. पायाखाली पळवायला.
मला तर ते पळे आतमध्ये घुसना बी, ते हालना बी. पूनम ताई ना बघा कसं गरा गराच हलवले.
नाही, पळीने येत नसतं हलवायला.
पळी
ही बी कसं ना त्यांना हे अशा टाकायला लागल्या, अशा उचलून वर टाकायला लागल्या.
नाही तिकडल्या साईडला.
गार लागतंय चुलीला इकडं.
भाजी शिजवून चुलीकडं पोळ्याच्या मोहर काढायला.
तर चला आता तिथं डाळीला चटका द्यायला चालू आहे, डाळ परतून घ्यायला लागल्यात. तर चला भेटू आता पुढल्या व्हिडिओ मध्ये.